राहुरी शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी अशी मागणी व्यापारी असोसिएशननं केली आहे. राहुरी शहर आणि परिसरातील वाहतूक सुरळीत करण्याप्रकरणी राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह राहुरी नगर परिषदेचे अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून शहर आणि परिसरातील पाण्याची टाकी ते बालाजी मंदिर रस्त्याच्या कडेनं पांढरे पट्टे मारणं, नगर मनमाड महामार्गावरील अतिक्रमणांवर निर्बंध आणून अस्ताव्यस्त वाहतूक सुरळीत करावी, राजमाता जिजाऊ चौक या ठिकाणी वाहतूक सिग्नल सुरू करून कायमस्वरूपी वाहतूक पोलिसाची नेमणूक करावी, नगर मनमाड महामार्गावर संत गाडगेबाबा आश्रमशाळेसमोर, ST बसस्थानकासमोर आणि धावडे पेट्रोल पंपासमोर गतिरोधक बसवून त्यावर पांढरे पट्टे मारावेत अशीही मागणी करण्यात आली आहे.
राहुरी तहसील कचेरी येथे मान्य तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठेंगे साहेब, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी, राहुरी नगरपालिकेचे अधिकारी यांच्यासोबत राहुरी शहर व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी यांची बैठक घेण्यात आली. 18 तारखेला कुंदनमल सुराणा यांचा नगर मनमाड रस्त्यावर अपघात झाला होता. या अपघातादरम्यान अगदी निघून असा त्या ठिकाणी त्यांचा अपघातामध्ये मृत्यू झाला. या मृत्यूनंतर राहुरी शहरात तथा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली गेली. या नगर मनमाड रस्त्यावर सातत्यानं मोठ्या प्रमाणावर अपघात घडत असतात. या रस्त्यावरती जे अपघात घडतात याला कारणीभूत जे आहे तर त्या ठिकाणी जी पार्किंगची व्यवस्था नाही आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहदारी आहे, कुठलीही शिस्त त्या रहदारीला नाही आहे. त्या रस्त्यावर अनेक प्रकारची छोटी मोठी अतिक्रमणं त्या ठिकाणी झालेली आहेत. कोणत्याही व्यावसायिकाच्या व्यवसायावर त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा व्यापारी असोसिएशनचा त्या उद्देश नाही आहे, परंतु या अतिक्रमणांमुळे त्या रस्त्याच्या रहदारीला मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होत आहे आणि या अडथळ्यामुळे त्या ठिकाणी अपघात घडत आहेत. या सर्व विषयांवरून आज राहुरी तहसील कचेरी येथे सर्वानुमते त्या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली आहे. राहुरी तहसील कचेरीच्या बैठकीमध्ये मान्य तहसीलदार पाटील साहेब यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब, पोलीस राहुरी नगरपालिकेचे अधिकारी व राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांनी सर्वांनी या ठिकाणी आज सूचना केलेली आहे की त्यांनी त्या ठिकाणी जी काही अडचण वाहतुकीसाठी निर्माण होत आहे त्याच्यावर ते कडक कारवाई करणार आहेत.
राष्ट्रीय महामार्गावर जिथे अतिक्रमण झालेलं आहे तिथं व्हाईट पट्टा लवकरात लवकर टाकून देणार आहेत, जेणेकरून वाहतुकीला त्याचा अडथळा निर्माण होणार नाही, असे आम्हाला राहुरी तहसीलदार तसेच ठेंगे साहेब व राहुरी नगरपालिका यांनी कबूल केलेले आहे. लवकरात लवकर 8 दिवसामध्ये स्पीड ब्रेकरचं काम करून ते मार्गी लावणार आहे.
आपण कुठं कुठं गतिरोधकाची मागणी केली?
एक कुलकर्णी हॉस्पिटल, धावडे पंप येथे एक टाकून देण्याची आमची मागणी आहे. तसेच मल्हारवाडी चौक, MP society व ST स्टँडच्या नगर गेटकडं, तसेच गाडगे महाराज आश्रम तेथे आणि सत्यनारायण टिंबर मार्ट या ठिकाणी लवकरात लवकर त्यांनी स्पीड ब्रेकर टाकून देण्याची आम्हाला कबूल केलेले आहे.
या सर्व मागण्यांचं निवेदन तहसीलदार नामदेव पाटील यांना दिलं गेलंय. यावेळी व्यापारी असोसिएशनच्या वतीनं प्रकाश पारख, देवेंद्र लांबे, संजीव उदावंत, संतोष लोढा, अनिल कासार, सूर्यकांत भुजाडी, बाळासाहेब उंडे, कांताशेठ तनपुरे, प्रवीण ठोकळे, गणेश नेहे, कादरी अख्तर, सचिन वणे, दीपक मुथा, नवनीत दरक, अक्षय तनपुरे, संतोष आळंदे, अशोक घाडगे, सुहास कोळपकर यांच्या या निवेदनावर सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरी.